नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत छोले भटुरे. तर मी ना खूप गडबडीत ही छोले भटुरे बनवलेले आहेत, पण म्हणतात ना जे गडबडीत काही नियोजन न करता केलेलं असतं तेच खूप छान होतं. तर इतकी टेस्टी झाली ना ही भाजी, खूप छान झाली. मला तुम्हाला व्यवस्थित दाखवता आलं नाही त्याचं प्रमाण ती, तरी पण मी होता होईल तेवढं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तुम्ही पाहू शकता भाजी किती आपली छान दिसत आहे ती, आणि संध्याकाळी केली त्यामुळे लाईटच्या उजेडात असं दिसत आहे. तरी तुम्ही आता हा मैदा घेतलेला एक अंदाजे माझी जी वाटी असते का त्या वाटीने एक साडेतीन वाट्या मैदा असेल, त्याच्यात मी आपल्या पोहे खायच्या चमच्यानी एक अर्धा चमचा मीठ टाकलं आणि पोहे खायच्या चमच्याने एक दोन चमचे मी पिठी साखर टाकली. आता हे मीठ आणि पिठी साखर टाकल्यावर हे चांगलं मिक्स करून घेते. आणि माझ्याकडून ना गडबडी त्याच्यात रवा टाकायचा विसरला. तुम्ही याच्यात नाही का पाव वाटी रवा टाकू शकता. मग मी रवा टाकल्या नसल्यामुळे माझ्या भटुरेत ना जरा ही झाली असे जास्त फुगले नाहीत. आणि इथं ना मी एक अर्धी वाटी दही घेतली आणि त्या दह्यात ना मी एक छोट्या चमच्याने एक अर्धा चमचा सोडा टाकला आहे आणि तो सोडा त्या दह्यात टाकून फेटते आणि ती सोडा आणि दही ना ह्या आपल्या मैद्यावर टाकते. खूप म्हणजे खूप घाईत केलेले आहे, त्याच्यामुळे माझ्याकडून ग रवा विसरला याच्यात टाकायचा. तुम्ही नक्की टाका रवा, म्हणजे भटुरे मला प्रत्येक वेळेस होतात ना तसे झाले नाहीत माझे मग यावेळेस, पण म्हणलं शूट केलं मी तरी पण तेवढ्या गडबडीत म्हणलं टाकावं, नंतर कधी निवांत वेळ असेल त्यावेळेस व्यवस्थित भटुऱ्याचा सेपरेट व्हिडिओ बनवून मी टाकेल तुमच्याशी. तर याच्यात रवा विसरला माझ्याकडून आणि तेल पण टाकायचं विसरलं, थोडंसं तेल एक चमच्याभर टाकलं, भटुरे आपले छान फुलतात फुगतात असे टम्म. तर मी आता ते दही आणि सोडा, पिठी साखर आणि मीठ टाकल्यास चांगलं मिक्स करून घेतलं आणि ते सर्व टाकल्यानंतर ना एक कोमट पाणी टाकून मळायचं आपला मैदा, कोमट घ्यायचं पाणी, एक बोट बुडवलं आपलं इतपत. तर मी सुरुवातीला एक वाटीच टाकून पाहिलं, नंतर कमी वाटलं म्हणून आणखीन अर्धी वाटी टाकलं पाणी, एक दीड वाटी पाणी लागलं, दीड वाटी पाणी अर्धी वाटी दही लागलं मला एवढ्या साडेतीन वाटी मैद्यासाठी. तर मी आता हे चांगलं मिक्स करून ते झाकून ठेवते एक तासभर. आपण तोपर्यंत छोलेची भाजी करून घेऊ. तर छोलेची भाजी करण्यासाठी ना मी सकाळी छोले पाण्यात थंड पाण्यात भिजायला टाकले होते, ते टाकताना पण दाखवलं नाही मी तुम्हाला, असे सकाळी टाकलं होतं थंड पाण्यात. आता हे भिजायला टाकलेलं पाणी टाकून द्यायचं, नुसते छोले छोले कुकरमध्ये टाकायचे. आणि एक अंदाजेच आता आपले छोले बुडतील एवढे एक ग्लासभर पाणी टाकते त्याच्यात. आणि जास्त काही पाणी टाकायचं नाही, आपली भाजी काही जास्त ही नसते, पण तरी पण मी एवढं पाणी टाकलं. एवढं पाणी टाकून मला परत नंतर भाजीला एक अर्धी वाटी पाणी लागलं. तर इथे ना मी कॉटनचा एक रुमाल घेतलेला आहे. मी हा प्रत्येक वेळेस थालीपीठाला ती हाच रुमाल वापरते, तोच रुमाल मी इथे घेतलेला आहे. आणि याच्यात ना तमालपत्र दोन तीन आणि आपले दालचिनीचे तुकडे दोन तीन आणि चहा पावडर थोडीशी एक एक चमचा चहा पावडर. तर चहा पावडर का टाकायची, तर आपल्या भाजीला असा लालसर कलर यावा हॉटेलमध्ये असतो तसा, म्हणून चहा पावडर टाकायची. आणि तुम्ही जर अशीच भाजी टाकली तर ती तशीच राहील चव, आपल्याला फक्त त्याचा कलर हवा आहे म्हणून ते असं कॉटनच्या कपड्यात बांधायचं, त्याची पुरचुंडी बांधल्याने आणि ते छो छोले उकडायला ठेवताना त्याच्यात कुकरमध्ये ही पोटली टाकून द्यायची आणि नंतर उकडली की आदर काढून बाजूला घ्यायची. म्हणजे त्याचा पा वास, मसाल्यांचा वास आणि आपल्या चहा पावडरचा कलर आपल्या छोल्यामध्ये उतरते. तर आता हे कुकरमध्ये टाकते आणि कुकरच्या ना फुल गॅसवर एक शिट्टी आणि बारीक गॅसवर एक दहा मिनटं आपलं कुकर राहून दिला गॅसवर. आपले छान छोले शिजले तेवढ्या वेळेतच. तर आता आपला कुकर थंड होते तोपर्यंत आपण ग्रेव्ही आपल्या ग्रेव्हीच करून घेऊ आपल्या भाजीसाठी. तर इथं मोठे दोन कांदे मी ना तेलात थोडंसं एक चमचाभर तेल टाकून ह्याला लालसर भाजून घेते मोठा गॅस करून. आणि माझ्याकडे ना हे ग्रेव्ही कर करायच्या टायमिंगला एकच टोमॅटो होतं म्हणून मी एकच कट करून घेतलं, पण नंतर आणले भाजी करायच्या टायमिंगला, नंतर त्याची प्युरी करून टाकली. तर इथे मी अद्रकचे काही तुकडे, लसणाचे काही तुक पाकळ्या टाकल्या आणि एकच टोमॅटो टाकले. तुम तुम्ही दोन टोमॅटो टाकू शकता. तर आपले ग्रेव्ही पण आता परतली आणि थंड करायला ठेवली. आपले कुकरचं टोपण पण निघाले, ती पुरचुंडी बाजूला काढून घेतली. आपले मॅश करून पाहिला एक छोले छान आपल्या शिजले, बोटाने दाबला की लगेच मॅश होते. तर छोले आपले बाजूला घेते. आता जे आपण वाटण करायचं ना आपल्याला, ते वाटण आपलं थंड झाले का ते पाहू आणि त्याचं वाटण करून घेऊ. तर इथे छोले थंड झाले थोडे म्हणून हाताने असे थोडे दहा बारा छोले असे बारीक मॅश करून टाकते. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने पण थोडे करू शकता. मग थोडेसेच केले मी, तुम्ही पाहू शकता कलर त्याला कसं किती छान चहा पावडरने आलाय ते. आणि आपलं ते जे कांदा टोमॅटोचं वाटण होतं ते थंड झाले, ते आता मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊ सुरुवातीला. आणि टोमॅटो एकच होता माझ्याकडे, संपला होता. मग परत मी ग्र वाटण ते काढूस तर तोपर्यंत आणला. मग नंतर त्याची कमी पडेल टोमॅटो म्हणून मी ते डबल परत मिक्सरवर फिरवून त्याची प्युरी काढून घेतली आणि ती तेलात सुरुवातीला परतली आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकली कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये बारीक करताना. आता हा ही ग्रेव्ही काढून घेऊ आपण आणि याच भांड्यात जे कच्चं एक टोमॅटो आहे ना ते कट करून ते पण बारीक करून घेऊ. तर आता इथं आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, एक अंदाजे तीन चार चमचे तेल आहे हे. तेल गरम झालं की त्यात जिरे टाकू आणि जिरे चांगले फुलले की सुरुवातीला ना आपण जे कांदा टोमॅटो जे भाजून घेतलेलं वाटण आहे ना ते नाही टाकायचं. जे कच्च्या टोमॅटोचं आपण वा घेतलं ना वाटण ते सुरुवातीला प्युरी ते टाकूया आपण, का तर त्याला आपण भाजलेलं नव्हतं म्हणून तेलात. तर हे आधी सुरुवातीला एक तेल सुटूस तर एक दीड मिनटं त्याला तेलात चांगलं परतून घेऊ. एक दीड मिनटांनी दाखवते नंतर तुम्हाला. आणि एक मिनटं हे तेलात चांगलं परतलं की नंतर जे आपण कांदा टोमॅटो तेलात मगाशी परतून वाटण केलं होतं ना ते टाकूयात. तर आता आपलं परतलं हे क टोमॅटोचं वाटण, आता ते पहिलं वाटण टाकूया आपण, ते पण चांगलं परतून घेऊ. ह्याला पण तेलात चांगलं एक दोन तीन मिनटं तेल सुटूस तर चांगलं परतून घेऊ.
तर आपलं वाटण चांगलं परतलं आहे, त्याच्यात आपण मसाले टाकू. तर एक लाल तिखट तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती तिखट हवे त्यानुसार एक पोहे खायच्या चमच्याने एक दोन चमचे लाल तिखट, एक अर्धा चमचा आपला हळद आणि एक दोन चमचे आपला छोले मसाला. मी रेडीमेडच एव्हरेस्टचा वापरला छोले मसाला. आणि ही धने जिरे पूड आपली घरी बनवलेली ती टाकली. तर आपले मसाले चांगले परतले तेलात. आणि आता याच्यात ना मी इकडं वाटीभर एक अर्धा अंदाजे अर्धे वाटी असेल, अर्धे ते पाऊण वाटी पाणी गरम करायला शेगडीवर दुसऱ्या ठेवलं होतं एका पातेल्यात छोट्या. तर ते गरम पाणी टाकूया आपण याच्यात. आता एक पाऊण वाटी असेल अंदाजे पाणी ते. आणि ते पाणी टाकून गॅस थोडा मोठा करून जरा आपली ग्रेव्ही आणि मसाले थोडेसे चटचट करून देऊ एक मिनिटभर. आता हे चांगले चटचट झाले की याच्यात जे आपण छोले शिजवून घेतलेत का ते पाण्यासहित छोले तसेच टाकायचे. तर मला एवढंच पाणी लागलं, परफेक्ट झालं भाजीला, दुसरं टाकावं लागलं नाही. आता जरी पातळ दिसत असलं तरी शिजलं थोडं एक पाच मिनटं शिजून देऊ आपण त्याला बारीक गॅसवर, मग ते मिळून येते चांगलं, घट्टसर दाटसर होते आपली भाजी. आता याच्यात आपण मीठ टाकूया. आपण छोले शिजताना मीठ टाकलं नव्हतं, माझ्याकडून विसरलं होतं गडबडीत, तर तुम्ही छोले शिजताना पण थोडंसं मीठ टाका त्याच्यात. आता इथं ना मी कसुरी मेथी टाकलेली आहे, ती एकदमच मी आणला पुडा की गरम करून चोळून ठेवीत असते एका पॅक बंद डब्यात, म्हणजे अशा ऐन टायमाला टाकता येते. आणि मीठ आता टाकले मी अंदाजेच आता सर्व भाजीच्या हिशोबाने, कारण छोल्याला पण टाकलेलं नव्हतं आपण म्हणून. आणि कोथिंबीर टाकते थोडीशी आणि ह्याला बारीक गॅसवर एक पाच मिनटं शिजून देते चांगलं. तर एक पाच मिनिटांनंतर शिजल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी आता चांगली झाली. आता गॅस बंद करते मी. संध्याकाळची वेळ आहे, तुम्हाला कलर तुम्ही पाहू शकता किती छान आलाय भाजीला आपल्या ते. आणि खूप वास पण खूप छान येते आणि टेस्टला पण खूप छान झाली आपली भाजी. आता आपण आपली भाजी तयार आहे. आता छोलेची आता भटुरे करून घेऊ. तर तोपर्यंत त्याला एक तास झाला आहे, आपल्या पीठ मळलं होतं त्याला. तर गडबडीत विसरतं छोले शिजताना त्यात मीठ टाकायचं विसरलं, भटुरेचं पीठ मळताना त्याच्यात रवा टाकायचा विसरला माझ्याकडून. तर घाईच्या वेळेत असं होतं प्रत्येकाकडून. मी निवांत कधीतरी एक व्हिडिओ बनवेल आणखीन, नंतर टाकेल तुमच्याशी छोलेचं सेपरेट आणि भटुऱ्याचं सेपरेट. आता एक एक गोळी घेऊ आपण आणि अजिबात पीठ लावायचं नाही, तेल लावून असे भटुरे आपले पुरीसारखे, पुरीपेक्षा थोडे मोठे असतात, असे लाटून घेऊया. जास्त पण पातळ आणि जास्त पण जाड करायचे नाहीत, मीडियम करायचे अशा प्रकारे. आणि तेल गरम करायला ठेवले आपण, त्या तेलात आता हे तळून घेऊ.
तर मला आता वेळ नव्हता तुम्हाला सर्व दाखवायला, मी सुरुवातीचे एक दोन दाखवले आणि खूप उशीर झाला होता. कशी वाटली छोले भटुरेची भाजी ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशा घाई गडबडीच्या वेळेतसुद्धा खूप छान होती भाजी. आपण जरी काही विसरलं आपल्याकडून टाकायचं हे काही असल्या वस्तू काही नसल्या तरी काही नाही, जस जे आहे त्याच्यातच करायचं. खूप छान होते. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसते आपली भाजी आणि भटुरे दोन्ही पण. तर आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.